तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले आपला ब्लॉग काही येत नव्हता, कारण कामानिमित्त मुंबईला असल्यामुळे व्हिडिओ करायला जमत नाही. तर आता जातोय आपण गणपतीनिमित्त गावाला, तर पाहूया कशा प्रकारे ब्लॉग बनतात. आता पूर्ण अपडेट तुम्हाला म्हणजे गावाला जाईपर्यंत अपडेट आता भेटेलच, त्याच्यानंतर पण पुढे गावी किती मजा करतो, गावी किती मजा येते ते तुम्हाला समजेल ब्लॉगमध्ये. तर पूर्ण व्हिडिओ पाहत राहा. झाले तर पॅकिंग वगैरे झालेलं आहे, फक्त दोनच बॅग घेतो कारण आम्ही बाईकने जातोय. माझ्यासोबत अभि आहे, मी, अभि आणि राख्या. अभि हाय कर, ए बाय. <laughs> तर आम्ही जातोय, तर पाहूया व्हिडिओ पुढे. आता निघतोय आम्ही.
इथे आता हार वगैरे लावले जात आहेत गाडीना. राकेश रावण आणि केतन हार लावतात गाडीला.
धर अभि आता. अरे सर,
इकडे राकेश लावून लावतायत
काय लावतोय?
गाडीला हार. आणि इथे स्वतः केतन रावण.
प्रवास सुखाचा होऊ दे, आनंदाचा सुखाचा प्रवास.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
रेडी झाला आहे आणि आता अभि अभि आम्ही तयार झालो सर्व. आता पुढचा प्रवास. गणपती बाप्पा.
बाय. गाईज, माझ्या चुकीमुळे आम्ही म्हणजे दुसऱ्या रूटला चाललेलो. तो रोड होता तो एकदम गावातून होता, म्हणजे गावातून म्हणजे एकदम जंगल टाईप रोड होता, सुनसान एकदम. त्या रोडला कोणत्याच गाड्या नव्हत्या, फक्त आमच्याच गाड्या होत्या. आणि मग तिथून मग आता आम्ही परत एकाची म्हणजे एकाच्या मार्गदर्शनाने आम्ही दुसरा रोड घेतला. तो बोला तुम्ही चुकीच्या रोडने आला. ते रोड बरोबर आहे बट तो सुनसान रोड आहे, तिकडे धोका पण असू शकतो, कोणी चोर वगैरे असू शकतात. पण आता आम्ही परत मग त्याच्या सांगण्याने दुसरा रूट गेलो, परत रिटर्न आलो आणि आता आम्हाला मुंबई गोवा हायवे भेटला आहे. आता त्या आम्ही पाहू शकता मुंबई गोवा हायवे. आणि आता आम्ही त्या रोडला एका ढाब्याच्या इथे थांबलोय हॉटेलला. हॉटेल राधाकृष्ण म्हणून आहे, तिथे आता जेवायला थांबलोय. भूक लागली खूप, तर तिथे जेवणार. जरा रिलॅक्स झालोय आता. इथे ढाब्याला थांबलोय. आमचे ड्रायव्हर आहेत, एक्सपिरियन्स ड्रायव्हर आहेत, पण तरी पण त्यांना गुगल मॅपला. हॅलो.
तर शुभ सकाळ मंडळी. आता आम्ही इथे माणगावला थांबलोय. सकाळचे 6 वाजलेत आणि आम्ही आता माणगावला आहोत. आता इथून पुढचा प्रवास चिपळूण, चिपळूण नंतर गुहागर. अजून 2-3 तास जातील मला वाटतं. पाहूया किती वाजता पोचतो घरी. थोडं थांबलोय, कंटाळा आला बसून बसून बाईकवर.
निळ्या नभात मेघांची सात, मोर फुलवी पिसारा. निळ्या नभात मेघांची सात, मोर फुलवी पिसारा. लंबोदरा रिमझिम धारा, बाप्पा येतो घरा. श्री ओंकारा, बाप्पा येतो घरा.
रिमझिम धारा, बाप्पा येतो घरा. श्री ओंकारा, बाप्पा येतो घरा.
हिरव्या रान माळावर गाण पक्ष्यांच सुरात, पाने फुले वृक्ष बहरली भरल्या या श्रावणात. हिरव्या रान माळावर गाण पक्ष्यांच सुरात, पाने फुले वृक्ष बहरली भरल्या या श्रावणात. इंद्रधनुने रंग उधळले, आसमानी साऱ्या रंगीत नजारा पडती हर्षाच्या गारा. आसमानी साऱ्या रंगीत नजारा पडती हर्षाच्या गारा. लंबोदरा रिमझिम धारा, बाप्पा येतो घरा. श्री ओंकारा, बाप्पा येतो घरा.
रिमझिम धारा बाप्पा येतो घरा. श्री ओंकारा बाप्पा येतो घरा.
कोकणची लाल माती भिजली ओल्या मायेनी, जमली ही नाती गोती बाप्पा तुझ्या येण्यानी. कोकणची लाल माती भिजली ओल्या मायेनी, जमली ही नाती गोती बाप्पा तुझ्या येण्यानी. घराला बाप्पा माझ्या घर पण आले, दया सागरा विश्वंभरा तू सजला.
मंडळी, हा चिपळूणचा सवतसडा जो खूप प्रसिद्ध आहे.
मी आता पोचलोय मार्गताम्हाणेत. हे मार्गताम्हाणे आमच्या गावाजवळचं एक गाव आहे, तिथे आम्ही वडापाव खातो. एक फेमस वडापाव म्हणून आहे, स्नेहांकित वडापाव. तर त्यांचा वडापाव खूप चांगला असतो, चविष्ट असतो. तिथे वडापाव आले, एक एक खाऊन झाला, आता दुसरा खाताय ते लोक. हे स्पॉन्सर आहेत आमचे, राजू आता रावनंग.
अरे त्याला लुटतायत.
राजवाचा लाजतोय.
राजा लास्ट बोलतो मला घेऊ नका प्रेम मध्ये. खूप सुंदर असा वडापाव आहे. तुला पाहिजे? नको? ठीक आहे.
ह्याला मी वडापाव खायला घातला, तो खाल्ला नाही, कावला नाही खाल्ले, कावला घेऊन गेला. खातच नाही, फक्त वास काढायला होतो, खायचा पत्ता नाही, खाल्ला ना. मला पाव फेवरेट आहे वाटतं त्याचा, वडा फेवरेट नाही. नमस्कार मंडळी, आम्ही आता चाललोय गणपती आणायला. तर माझ्यासोबत नयन, साहिल आणि प्रतीक कॅमेरा हँडल करतोय. तर आम्ही गणपती आणायला चाललो मडालला.
गाईज आम्ही आता निघालोय. सागरदा पाटबीट घेतोय आता.
बातमीला आलाय गणपती.
हे पाट घेतलेत आम्ही आता. तर तो निघाला, तिकडे येतोय. माडाला जायचंय आता, निघू आम्ही. गणपती बाप्पा!
खिशाचं काय 50 रुपये का 550?
दाखव किती
दाखव ना, काढून दाखव आता.
चेन नाही
कापड आहे, जाड आहे तसा कापड.
मग ते काही दाखवलेलं का चेन?
550 तरी कशाला 400 घ्यायचं.
800 रुपये घेतला.
पाहिजे तर त्याला पाहिजे तसं.
हा गणपती बोलला होता आम्ही मला. आपण ह्याच्यासारखाच आहे. ती गेल्या वर्षी नाही होता चिंतामणीचा.
चिंतामणीचा तसंच.
तुला ऑफिसला भेटा इकडे पण आली.
ओके, मला काय व्हिडिओ.
अजून काही
असा असा असं बोलायचं. हा कोणाचा तुझा आहे का? आपला कसा
हा कोणाचा आहे?
असा असा बसवा आडवा.
नाही, इकडे दोन राहतील ना असं.
अरे आता काय करायचं, एका इथं बसा आणि एका तिकडे बसा, म्हणजे असं धरून बसा.
काय भेटत नाही मग. काय
चल इकडे दोन राहतील.
नाव गणपती.
म्हणजे घरी जा, खाली त्या गाडीत आपण बसू मस्त आरामात नंतर काढू. काय 15 मिनिटं चालू.
तो जाऊया. हा आमचे गणपती हात नाजूक आहेत.
हा कोणाचा?
आमचा.
ते असं खाली काढूया आपण. काढू काढ.
काढूया.
हा, काढ काढ.
काढ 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 काढ.
त्याला माती व्यवस्थित सगळ्या बाजून चारी बाजून लावायला लागली.
नाही सुट्टी ती, सुट्टी ती.
नाही पण ते चिकटपणा ना तिच्यात, ती पकडून ठेवते वाट.
काय होतं पण नाही सुट्टी. आता काय पहिल्या माती नाही.
अरे मिस करतात.
हे लागताय.
ए सावकाश ये पुढे बघ.
हा कोणाचा?
आपण काढ.
हा कोणाचा? काढायच लागेल.
काढ काढ.
तीन चार तीन गणपती आता पण झाले.
नाही सोपीचा मोठा बस.
मी जातो आतमध्ये.
ते आतमध्ये.
असा हात तुझा लावून ठेवलास ना तरी भरपूर होतो.
नाही, असं हरत नाही गणपती जागेवर नाही
क्रॉस बसा क्रॉस.
आपलीच आहे.
मग असा का ठेवला गणपती तो?
कुठल्या ते बरोबर तिकडे.